उद्या कार्तिक पौर्णिमा, याला देव दिवाळी असंही म्हणतात. अतिशय महत्त्वाचा शुभ मानला जाणारा हा दिवस. या दिवशी सकाळी गंगा नदीसारख्या पवित्र नदीमध्ये स्नान नक्कीच करा. ते शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून त्याने आंघोळ करावी. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि पूर्ण जगाला संकटापासून वाचवले, म्हणून ह्या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा आराधना नक्कीच करा. आपल्याकडून जेवढं शक्य असेल तेवढं गरजू व्यक्तीला दान या दिवशी नक्कीच करा. मग ते अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर दान म्हणजे जसं की पैशांचं दान तुम्ही करू शकता. कार्तिक पौर्णिमेला दीपदानाचेही तेवढेच अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. विषम संख्येमध्ये जसं की पाच, सात, अकरा, एकवीस दिवे आपल्या घरात, छतात, अंगणात, तुळशीजवळ नक्कीच लावा.